ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणीतून अडतीस वर्षाचा युवक बेपत्ता. मंजुनाथ सीताराम मड्डे, वय वर्ष अडतीस, राहणार जत्राट वेस, हा चार ऑक्टोबरपासून बेपत्ता झाल्याची फिर्याद पत्नी वासंती यांनी बसवेश्वर चौक पोलिसात सोमवारी दिली आहे.
बेपत्ता मंजुनाथ हा शहरातील एका पेट्रोल पंपावर कर्मचारी म्हणून काम करत होता. दिनांक चार ऑक्टोबर रोजी सकाळी तो घरातून आठ वाजता जातो असं सांगून बाहेर पडला, मात्र तो परत न आल्याने त्याच्या कुटुंबियांसह नातेवाईकांनी इतरत्र शोध घेतला, मात्र अद्यापही तो मिळून न आल्याने पत्नी वासंती यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. त्याची उंची पाच फूट चार इंच, चेहरा गोल, रंग सावळा असून त्याला मराठी, हिंदी, कन्नड भाषा अवगत आहे. घरातून बाहेर जातेवेळी मंजुनाथ याने हिरव्या रंगाचा शर्ट व चॉकलेटी रंगाची पॅन्ट परिधान केली आहे. याबाबत कोणास माहिती आढळल्यास संबंधितांनी बसवेश्वर चौक पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन उपनिरीक्षक रमेश पवार यांनी केलं आहे.